Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. इकडे काय चाललंय तुम्ही म्हणत असाल तर इकडे तयारी चालली आहे माझ्या वहिनीबाईची, म्हणजे आमच्या निकिताची ओटभरणीच्या कार्यक्रमाची. माझे वडील, आत्या, आत्यांची सूनबाई, आम्ही सगळी तयारी करतोय. भाजी वगैरे नीट साफसफ काही करून देतोय, कारण मिस्त्री मामा जेवण बनवणार होते. आज सगळ्या ज्या काही महिला येणार होत्या ओटभरणीसाठी त्या सगळ्यांसाठी जेवण होतं. परत जे काही पाहुणे येणार होते त्या सगळ्यांच्यासाठी जेवण होतं. सो त्याची तयारी इकडे चालू होती. राईस तयार होता, डाळ तयार होती, इकडे कुर्मा तयार होता, शिरा बनवला होता आणि पापड होतं. एवढं सगळं आम्ही जेवणासाठी मेन्यू ठेवला होता. इकडे निशानी मस्त अशी रांगोळी काढली होती. मस्त रांगोळीमध्ये छोटे छोटे पाय काढले होते लहान मुलांच्या. निशांकला मी इकडे पनीर दिलं होतं, तो खात बसले होता. इकडे माझी मावशी आली होती, ती पत्रिका द्यायला आली होती, यात्रा आहे त्याची. सो आता ती निघत आहे, तर आम्ही तिला बाय बाय करायला इथे थांबलो होतो. आणि त्याचबरोबर निकिताची आत्या पण आली होती. आजच्या संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे त्याला आमची निकिताची आत्या आली होती. सो आम्ही त्यांचंही welcome करायला तिथे थांबलो होतो.
जाऊ.
गाडीत बसायला ते.
उतरणार नाही नंतर.
बाय बाय. जाणार तू?
परतायला.
तर मंडळी, निकिताच्या माहेराहून ह्या 7 दुरड्या आल्या होत्या. त्यामध्ये आमच्या घरामधल्या एक 3-4 दुरड्या आम्ही एकत्र केल्या, अशा 11 दुरड्या आल्या होत्या. कोणताही कार्यक्रम असू दे, आमच्याकडे दुरडी हा प्रकार असतोच असतो. आणि ओटभरणीलाही दुरड्या आणतात, वेगवेगळ्या प्रकारचा खाऊ बनवून घेऊन येतात. काय काय असं तुम्हाला नंतर मी सांगेन. आणि ह्या दुरड्या आमच्या गावचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये ठेवण्यात आल्या, तिथं दर्शन घेण्यात आलं. नंतर हलगी वाजवत आम्ही त्या घरापर्यंत घेऊन गेलो, जेणेकरून सगळ्यांनाही कळतं आजूबाजूला की आलेल्या आहेत दुरड्या वगैरे. सो इथे हे आमचा गाव सार्वजनिक देव आहे, जो भाऊबंदांचा देव आहे, तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून पुढे हलगीच्या तालावरती दुरड्या ह्या आमच्या घरापर्यंत घेऊन जाण्यात आल्या. गोरी गोरी दिसालीस की. ज्या दुरड्या घेऊन आले होते त्या सगळ्यांना एकत्रित दरवाजासमोर उभा केला आणि सगळ्यांचा फोटो काढण्यात आला. आधी फोटोग्राफर आम्ही बोलवला होता, सो त्यांचा सगळ्यांचा एक फोटो काढण्यात आला आणि नंतर मग दुरड्या ओवाळून मग त्यांना हे करून घरामध्ये घेण्यात आलं. सो त्या सगळ्याची जी प्रोसिजर आहे ती इथे चालू होती.
चप्पल काढ म्हणाव तिला. चला. दुरड्या आणल्या त्या घरामध्ये घेता घेता आधी आम्ही हे जे डेकोरेशन केले तिथे नाही ठेवल्या, कारण त्या सरळ आधी देवबाप्पाजवळ नेल्या. जो घरचा आमचा देवबाप्पा आहे त्या देवबाप्पाजवळ नेल्या आणि तिथून मग मग त्या तिथं दर्शन घेऊन मग पुन्हा त्या बाहेर आणल्या. आणि कारण देवबाप्पा तिथं आमचं मंदिर आहे, त्याच्यासमोर तेवढी जागा अवेलेबल नाही आहे जे तिथं दुरडी सोडण्यात येईल. मग आम्ही इकडे बाहेर डेकोरेशन केलं होतं, सो तिकडे आम्ही त्या दुरड्या सोडणार होतो. दिवसभरात जी काय तयारी चालू होती ती हे डेकोरेशन करण्यासाठी चालू होती. निशा, विराज, निकिता, नाही सॉरी, निकिता नव्हती, निशा, विराज, किरण, मी आणि श्रेया असे सगळे मिळून आम्ही हे डेकोरेशन केलं होतं. जितकं शक्य होतं तितक्या प्रमाणात आम्ही ते डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केला होता. आणि ह्या ज्या काही दुरड्या आल्या त्या आम्ही मग समोर तिथेच एक हे अंतरलं होतं आणि त्याच्यावरती ह्या ठेवल्या, जेणेकरून सगळ्या ज्या महिला वर्ग येतील, आम्ही गावामधल्या सर्व महिलांना बोलवलं होतं या कार्यक्रमाला, त्या महिला सर्व येतील, त्या एकत्रित बसल्या जातील, त्यामुळे त्यांना जागा होईल ह्या दृष्टिकोन ठेवून आम्ही ह्या बाहेरच आमचं जे लगी आहे त्या लगीवरती ह्या दुरड्या ठेवण्यात आल्या. सो अशा 11 दुरड्या आणल्या होत्या, त्या इथे ठेवण्यात आल्यात आणि मग बाकीच्या महिला वर्ग हळूहळू यायला सुरुवात झाली होती घरी. जे काही पाहुणे मंडळी आली होती त्यांच्यासाठी थोडासा नाश्ता म्हणजेच फरसाण वगैरे मागवला होता, तो देत होतो आम्ही. आणि त्यासोबतच चाय नाश्ता म्हणजे चाय वगैरे दिला त्या सगळ्यांना, कारण ते यायलाही त्यांना उशीर झाला होता. आम्ही त्यांना सांगितलं होतं 6ची टायमिंग, तर त्यांना यायला 7:30 वगैरे झाले, कारण गावाकडे दूध वगैरे काढायचं असतं, डेअरीत दूध घालायची वेळ असते ठराविक, त्या वेळ झाल्यानंतरच आपल्याला अशा कार्यक्रमांना कुठे ना कुठे बाहेर जाता येतं, नाहीतर मग गावातील महिलांना वर्गांना थोडंसं बाहेर पडणं थोडासा प्रॉब्लेम होतो. पण ठीक आहे, त्या आल्या 7:30 नंतर मग हे मी इकडे कार्यक्रम जो त्यांना अल्पोपहाराचा होता तो दिला आणि नंतर मग कार्यक्रमाला सुरुवात केली. अल्पोपहार देण्यासाठी इकडे सगळ्याजणी बसल्या होत्या.
निकिताची तयारी केली. निकिताला जे फुलांचे जे ओटभरणीसाठी जे मागवतात ना फुलांचा, काय म्हणतात त्याला मला आता नाही आठवत, जे फुलांच्यापासून बनवलेला कमरपट्टा असतो, बाजूबंद असतो, वरचा डोक्याला मुकुट आहे तो असतो. हे आर्टिफिशियल पण मिळतं, पण आम्ही हे फक्त फुलांच्यापासून बनवलेलं आम्ही आणलं होतं. आणि ह्या ज्या दुरड्या आहेत त्या हे केल्या होत्या. निकिताचा पूर्ण फोटो मी नंतर लास्टला तुम्हाला दाखवेल किंवा थंबनेलवरती तुम्ही बघितला असेलच, जे काही तिचं त्या दिवशीचं हे केलं होतं ते गेटअप, तो आम्ही ते फुलांच्यापासून बनवून आणलं होतं आणि ते तिला तयार केले होते. सो आता इकडे ओटभरणी चालू केलेली आहे. खूप वेळ झाला होता म्हणून पटापटा कार्यक्रम आवरायचा होता. सो पटापट ओटभरणी चालू केली. पहिली ओटी भरली ती माझ्या आईने. ही माझी आई आहे जी ओटी भरते आता. आणि पहिली ओटी आधी तिने भरली सुनेची, आणि नंतर मग कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्व लेडीज मंडळीने जे कोणी आले होते त्यांनी सगळ्यांनी ओटभरणी केल्यानंतर मग आता इकडे चालले ते आहेर करणं, म्हणजे माहेरचा जो आहेर आहे तो आई वडिलांना माझ्या करायला चालू होता. आजी आजोबा बाळाचे त्यांना आहेर करण्यात आला. सो निकिताची ही काकी आहे आणि ते निकिताचे वडील आहेत, निकिताची आई नाही आहे. सो तिची काकी जी आहे ते पुढे होऊन सगळा हा कार्यक्रम करत होती. हे जे दोरडी वगैरे बनवणं आहे हे सगळं ते निकिताच्या ह्या काकीने केलेलं आहे आणि तिच्या वडिलांची त्याला साथ होती. सो हे तिचे वडील आहेत जे सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या होत्या विधिवतप्रमाणे आणि मग ते हा कार्यक्रम पार पाडण्यात आला.
गावामधील जितक्या महिलांना आम्ही इन्व्हिटेशन दिलं होतं तितक्या सर्व महिला जवळपास आल्या होत्या आणि सगळ्या मस्त अशा बसल्या होत्या. सगळ्यांनी या कार्यक्रमाला मस्त अशी साथ दिली आहे. इथे एवढ्या सगळ्या होत्या, किचनमध्ये पण थोड्या वेळ बसल्या होत्या, हॉलमध्ये ह्या सगळ्या जणी होत्या. आणि ही जी मेन दुरडी आहे जी तिच्या आईकडून आली, म्हणजे निकिताच्या वडिलांच्या घरची दुरडी होती, जी काकीने तिच्या बनवून आणली होती, ती सोडण्यासाठी 5 जणी बायका येत आल्या होत्या आणि त्या सोडत होत्या. या दुरडीमध्ये भाकरी होती आणि भाजी भाकरीची दुरडी, 5 प्रकारच्या भाजी आणि त्यामध्ये भाकरी होती. दुसऱ्या दुरडीमध्ये केळं होती, एका दुरडीमध्ये पुरणपोळ्या होत्या, एका दुरडीमध्ये सोजीच्या पोळ्या होत्या, एका दुरडीमध्ये साखरपोळी होती, एका दुरडीमध्ये लाडू होते, एका दुरडीमध्ये रव्याचे लाडू होते. एक तिच्या आत्तीने जी दुरडी केली होती त्यामध्ये <clears throat> जवळजवळ 9 प्रकारचे पदार्थ होते. म्हणजे 8 महिन्याचे 9 महिन्याचे 9 तिचे डोहाळे पुरवण्याचे जे काही हे होते, म्हणजे तिने 3 प्रकारचे लाडू बनवले होते, बर्फी बनवली होती, खोबऱ्याची बर्फी बनवली होती, शेंगदाण्याची बर्फी बनवली होती, परत चिंचेची बर्फी बनवली होती. अशा बऱ्याच प्रकारचं ती तिची आत्या घेऊन आली होती. आणि असं ते वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या दुरड्या असतात ज्या घेऊन येतात. आपण शहरामध्ये काय फक्त डब्यामधून घेऊन जातो, पण हे गावाकडे हे अशा पद्धतीने घेऊन येतात.
एकात सस्पेन्स धरलाय, एकात पेढा असणार, एकात बर्फी आहे, बरोबर आहे ना?
होय होय.
हा, बर्फी शोधली तर तुम्हाला माहित आहे, पेढा शोधला तुम्हाला माहित आहे. हे फक्त आपल्या पुरतं आहे. हा, जो लेडीज फर्स्ट, हात पुढे घ्या.
बर्फी शोधली की मला सून.
हा, त्याच्या हातावर हात ठेवा. हा, दोघांनी ठरवा, चॉईस करा, एकट्याच काय नाही.
आटुक मटुक चांदणी चटुक करा आणि एकाच करा.
थांबा, समोर, आधी समोर जरा लक्ष, आधी समोर लक्ष.
ए थांब के अवसाय जरा एक मिनिट थांब के. नाही 2 मिनिटं थांब की.
हा ठेवा सर, फक्त वाटीवर कुठल्या पण हात ठेवा, दोघांनी ठरवून.
एक.
हा वर समोर बघा आता.
हा
उघडा उघडा.
हा
बरोबर तेच नाही,
बरोबर नाही.
अर्धा खायचा हा सगळा नवा.
अर्धा त्याला बरं.
इकडे समोर जरा लक्ष. हा इकडे बघा. ते पण उघडा, उघडा ते पण. बरोबर एकमेकाला.
ती बी खाऊन दे. असं काय सर, निशाच्या वाटणीला पाहिजे.
निशा उभारलेली खरं काय. हा कसला काढला की
फोटो काढा ह्याचा. काढला का मग घेवा बाजूला. मंगल मी हाला एक एक भाकरी लावा आणि ते लावा.
समोर बघा, समोर. अरे टिपॉय ते कुठे गेली? त्याच्या मामा मामी आले ते ठेवा मांडा.
आम्ही
हा किचनमध्ये बसलेला आमचा गावातील महिला वर्ग आहे. जेव्हा बाहेर जो कार्यक्रम होता तो चालूच होता, तर तिकडे जागा नव्हती म्हणून ह्या बाकीच्या बायका ज्या आहेत त्या किचनमध्ये बसल्या होत्या. तर किचनमध्ये एका साईडला आमचा बेड आहे आणि एका साईडला किचन आहे. दुसरीकडे हे जे काय त्यांच्या दुरडीमधून साहित्य आणलं होतं ते सर्व या महिलांना, सुवासिनी महिलांना वाण म्हणून देण्यात येतं. आणि मग मी त्यांच्याकडून उखाणे घेतले.
ए नावा घेवा की ग मोठे मोठे येणाऱ्यांनी.
ए मोठं मोठं येणार. छान मम्मी नाव घ्या.
कसलं का घेऊ?
होय का, घ्या लवकर. सुनबाई युट्यूबला बघणार.
युट्यूबला बघू दे करा.
हा घे शारुई घे.
अगं तुम्ही घ्यायचं.
नाही घ्यायचं, थांब. अन्नाईचं नाव ऐकायचं आहे. हे जाऊ नको, थांब. हा घे घे लवकर घे. अन्नाईला सोडशील ग, पकड तिला. थांब.
चांदीच्या ताटावर सोन्याचं कसं पांडू
हा.
हार घेतो हारपून, मोती घेतो पारखून. पांडू हाताखाली
तुम्ही घ्यावा ग. आधी तू मोठं घे, मोठं पाहिजे. आमचं बारकं बारकं, आमचं बारकं बारकं असं मान. घे लवकर. अगं घे की.
साजूक तुपात नाजूक चमचा.
हा.
गुंडू साताचं नाव घेतो, आशीर्वाद तुमचा.
आमचा मोठी, आम्ही बारकी बाई. घे घे नाव घे, घे लवकर.
पटीत खोबरं मुठी जायफळ गेलो पाटला आणि पाटील म्हणजे नाव घे, म्हणजे नाव कसं हळदी कुंकवाचं, हळदी कुंकू भरलं ताट, पांडू जाधवांचं नाव घेतो, समय लावा 360.
ओके हा घे लवकर.
आता कसलं घेऊ?
अगं बाई, तवर पाठ कर. हा.
दारात होती तुळस, तुळशीत होती सरस्वती.
हा.
दारात होती तुळस, तुळशीत होती सरस्वती. विष्णू नरके माझे पती, देवाचे आभार मानू किती.
हा मस्त. आता सगळे घ्या.
महादेवाचे
हा ओके, thank you.
अंगणातली तुळस, तुळशीचा अभ्यासस्थान, शंकर नरकेचं नाव घ्यायला आजच मिळाला सौभाग्याचा भाग.
वाव छान. ओ कल्पना, मी नाव घेवा. नाही घ्यायला घेवा परत नवीन छान.
मी घेतो ताटात डझनभर केळी.
हा.
नरक्यांचं नाव घेते, दुर्डी सोडते.
ओके thank you. हा घे.
पाळ्या खडकावर नितळ पाणी आणि वाण घेते गणपत पाटलाची राणी. वाटवला धरा पाणी जाते खळखळा.
हा.
जाते तसं जाऊन दे, कुकळ येऊन दे, फुल पानं खाऊ कशी, नजर मोर जाऊ कशी, नदाल सोन्याची लेक कुणाची, माय बापाची सून कुणाची, सासू सासऱ्याची राणी कुणाची, गणपत पाटलाची.
भारी बाई. बाकी म्हटली घ्यायच्या बघूया जरा. घेतलं तिनं. हे आता म्हटली काय करा घ्या नाव. हा.
हिमाचल प्रदेशात बर्फाच्या राशी, सुरेश लकम यांचं नाव घेतो अश्विनीच्या डोहाळ जेवणा दिवशी.
हा. Thank you. असं.
3 महिने काढला पाया, 6 महिने भरला आया, 9 महिने बांधला वाडा, वाड्याच्या भोवतीन सोन्याचं चट. नाव कोण घेते आत, अवघा भट्टाची नात. नाव कोण घेते एक, गोविंदा भट्टाची लेक. नाव कोण घेते चैन, शहाजी पाटलाची बहीण. नाव कोण घेते खाची, शिवाजी कापशाची भाची. नावाचा झाला आनंद. आणि सुरेश लकम यांचं नाव घेतो शोभा पाटलीनीची नणंद.
छान.
उखाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही काही केक आणला नव्हता. ह्या कार्यक्रमाला म्हणजे काही जण आता ट्रेंड आहे की केक आणतात वगैरे, पण आम्ही केक आणला नव्हता. आणि नंतर मग आम्ही केले ते हे स्टिकर, म्हणजे बाळाचे आम्ही कोण म्हणून आम्ही हे स्टिकर दाखवून फोटो काढला. तर ही माझी पूर्ण फॅमिली आहे. माझे वडील, माझा भाऊ, म्हणजे माझे वडील, त्याच्यानंतर विराज, विराजनंतर माझा भाऊ, ती निकिता, त्यानंतर निशा, आई, ताई आणि मी, अशी आमची संपूर्ण फॅमिली आता इथे होते. नवरे नव्हते पण आम्ही होतो सगळे एकत्रित. आम्ही दोघी आत्या, आजी, आजोबा, दादा, दिदी, ताई असे सगळ्यांचा आम्ही स्टिकर घेऊन मस्त असा एक फॅमिली फोटो काढला. हां, बाकीचे कोण आले होते सगळ्यांचे फोटो काढण्यात आले आणि नंतर मग आपण ते कधीतरी बघू एकत्र. इकडे मनीषाताई आहे, त्यांची फॅमिली होती, त्यांनी पण आपल्या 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 नावाचे स्टिकर्स घेतले आणि त्यांनीही फोटो काढले.
तू कोण? दादा जा मामी जवळ.
ए उचलून घ्या बघूया, मध्ये घ्या बघूया दोघांचा. हा, लवकर लवकर फास्ट उभा राहील.
ए बाय बाय इकडे.
हा, इकडे अर्धा घेतो. हा, इकडे इकडे लक्ष सगळ्यांनी बाकी
होय.
सूर्या जवळ.
त्यानंतर निशाने आणि श्रेयाने मस्त असा डान्स बसवला होता, ज्याचा मी व्हॉइस ओव्हर आता तुम्हाला टाकते, कारण मला लगेचच कॉपीराईट क्लेम येतो गाण्याला. सो त्यांनी अगदी 5 मिनटात हे गाण्याचा स्टेप्स बसवल्या होत्या आणि पटकन हा डान्स केला होता आणि आम्हाला सगळ्यांना छान वाटलं त्यांचा हा डान्स बघून. अगदी म्हणजे दुरड्या ज्या वेळेला मंदिरामध्ये आल्या त्यावेळेला घरामध्ये यांच्या स्टेप्स बसवणं चालू होतं आणि त्यावेळेला मग यांनी डान्स केला. मध्येच गाणं अडकत होतं ते, म्हणजे ते काय रँडम असा कार्यक्रम केला होता तो, काय असं काय हा प्रोग्राम करायच्या वेळेला हा डान्स करायचा असं काही फिक्स झालं नव्हतं. जर फिक्स असतं तर प्रॉपर अशा स्टेप्स वगैरे बसवल्या होत्या असत्या आणि मग छान असा डान्स केला होता. पण ठीक आहे, आम्ही सगळ्यांचं एक मनोरंजन करण्यासाठी हा डान्स केला. मध्ये मध्ये निशांकचं काय तर वेगळंच चालू होतं, तोही डान्स करत होता सगळ्यांच्यासोबत. आणि जर हवा असेल तर हा पूर्ण डान्स आहे माझ्याकडे, जो मी नंतर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये टाकेन, ज्याला फक्त हां त्या एवढ्याशा छोट्याशा व्हिडिओपुरता कॉपीराईट क्लेम आला तरी मला काही प्रॉब्लेम नाही. आणि छान डान्स केला, मला प्रचंड आवडला. त्यानंतर जे काही सगळे आले होते ते सगळ्यांना जेवण होतं, म्हणजे गावातील ज्या महिला होत्या त्यांच्यासाठी जेवण होतं, बाहेरचे पाहुणे मंडळी आले होते सगळ्यांच्यासाठी जेवण होतं.
काय वाढायलाच मुला, थांबले ते ते आले, ते आले. घे बाई पाणी. हा, thank you. आता रे बोचतय की तो मामा चालला.
तर जेवण वगैरे झालं आणि ज्या काही त्याच्या माहेराहून महिला आल्या होत्या, म्हणजे ज्या ज्या सात दुरड्या घेऊन महिला आल्या होत्या, त्या सगळ्यांच्यासाठी आम्ही ओटी भरली. त्या सगळ्यांची, पाहुण्या मंडळी आली त्यांची सगळ्यांची ओटी भरली आणि मग नंतर हा कार्यक्रम आजचा आहे तो समाप्त झाला. ॲक्च्युली हा प्रत्येक मुलीच्या आयुष्यातलं एक आनंदाचा क्षण असतो, तो म्हणजे आई होणं. कारण एक वेगळी फेज आयुष्यातली चालू होते आई होणं ह्यापासून आणि त्यासाठीच म्हणजे हा कार्यक्रम असतो तो मुलीच्या डोहाळे पुरवण्यासाठी केला जातो. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम मोठमोठ्या प्रमाणात केले जातात. आम्हाला आमच्या पद्धतीनं जितका शक्य होता होईल तितका आम्ही हा कार्यक्रम केला. आणि I hope तुम्हाला आजचा हा कार्यक्रम आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. Bye bye, take care.